नमस्कार मित्रांनो, तुमचं SK dragon fruit नर्सरीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सध्या ड्रॅगन फ्रूटच्या लागवडी भरपूर चालू झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात लागवडी महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. तर त्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत चांगलं रोप पोचणं गरजेचं आहे. चांगलं रोप म्हणताल तर ते त्या स्टिकमध्ये पोटेन्शियल असलं पाहिजे. जे कमी कालावधीमध्ये तुमचं हाईट भरपूर घेतली पाहिजे त्या झाडाने. त्यासाठी त्या रोपाचं सिलेक्शन खूप महत्त्वाचं आहे. तर जे नवीन शेतकरी आहेत त्यांना स्टिक किंवा रोपामध्ये जास्त काही लक्षात येत नाही. त्यामुळे तुम्ही ज्या ठिकाणाहून तुम्ही रोपं खरेदी करणार आहात तर तिथला मदर प्लांट तुम्ही एकदा पाहणं गरजेचं आहे. त्या रोपाचं रोप जे ज्या नर्सरीमध्ये तयार झालं आहे तिथलं स्टिक सिलेक्शन त्यांनी कशा पद्धतीने केलं या सर्व गोष्टी पाहणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी जर तुम्ही पाहिल्या नाही तर तुमची बागेची ग्रोथ 5-5 6-6 महिनेसुद्धा वाढ होणार नाही. तर त्यामागचं कारण तसं आहे की त्या स्टिकमध्ये पोटेन्शियल नसणार आहे. त्या म्हणजे स्टिकमध्ये दम नसेल, एक मराठी भाषेत सांगायचं तर, गावठी भाषेत सांगायचं तर त्या स्टिकमध्ये जर दम नसेल तर ती स्टिक ग्रोथच घेणार नाही. त्या स्टिकला तुम्ही म्हणजे त्या प्लांटला तुम्ही किती खर्च करा किंवा काय करा. तर इथे आपण एक 25 ते 30 हजार रोपं टाकलेले आहे. आत्तापर्यंत भरपूर बुकिंग झालेलं आहे. एक 5 ते 7 हजार फक्त बुकिंग आपले शिल्लक राहिलेले आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला होता. तर इथे आपण इथे नर्सरीमध्ये आमचं बघू शकता तुम्ही, हा जो आपण स्टिक निवडलेला आहे तर खूप स्ट्रॉंग स्टिक आहे हा. ही जी स्टिक आहे त्याच्यामुळं काय होतं की त्या बागेचा जो हिरवटपणा आहे, तुम्ही माझ्या उन्हाळ्यातसुद्धा बागाचे व्हिडिओ पाहिले असतील की उन्हाळ्यातसुद्धा C Variety हिरवीगार दिसते. त्या आपल्या मदर प्लांटला मी एकदाही शेडनेट किंवा काही टाकलेलं नाही. सेटअप करून ठेवलेला आहे मी, पण शेडनेट आजपर्यंत टाकलं नाही, कारण त्याची गरज नव्हती. तर इथे बघू शकताय स्टिक कशा पद्धतीने सिलेक्शन केलेलं आहे. आता इथे सुद्धा सगळ्या स्टिकला फ्रुटिंग लागलेले आहे, अशी स्टिक घेतली आहे. समजा ह्या फ्रूटला स्टिक लागलेलं आहे. आता हा आपला मदर प्लांट नाही आहे, पण इथे या अवकाळी पावसामध्ये या बागेला कळी लागली होती. आता इथे फ्रूट लागले म्हणजे हे जे स्टिक आहे ते मॅच्युअर झाले असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतरच त्या फांदीला फ्रूट लागायला चालू होतं. आणि असं आपला मदर प्लांट आहे. तर त्या मदर प्लांटला एक 4 वर्षाचा मदर प्लांट आहे. त्या मदर प्लांटचे म्हणजे त्या बागेचं स्टोरेज भरपूर झालेलं आहे. आणि त्या मदर प्लांटमधून आपण रोपं स्टिक सिलेक्शन करून इथे टाकले आहे. 2.5 ते 3 फुटाची रोपं जूनमध्ये होतील.
तर ज्यांना कोणाला सी व्हरायटीच्या आपल्याकडून रोपं पाहिजे असतील आणि खात्रीशीर तुम्हाला रिझल्ट नक्की भेटेल. मी माझे मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांना कटिंग किंवा प्लॅन दिला आहे त्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत मी पोचलेलो आहे आणि फक्त रोपं विकून मी संपर्क तोडलेला नाही किंवा त्या शेतकऱ्यांची साथ सोडलेली नाही, तर त्यांना पूर्णतः गायडन्स आजपर्यंत करत आलेलो आहे. मार्केटिंगसहित सगळ्या गोष्टी मी प्रोव्हाइड करतो. तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीचे रोप पाहिजे असेल तर माझ्याशी नक्की संपर्क करा. फक्त सी व्हरायटीचे आपल्याकडे रोपं आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे रोपं तुम्हाला दिली जातील. तुम्हाला जशी हाईट हवी आहे, काही शेतकऱ्यांना जे लाँग जास्त अंतराच्या जास्त लांबून येतात शेतकरी, ते कमी हाईटवाले रोपं घेऊन जातात, जेणेकरून ट्रान्सपोर्टेशनमध्ये त्याचे जे फांदी आहे मोडू नये म्हणून. आणि जवळच्या शेतकऱ्यांना आपण जास्त हाईटचे रोपं देतो, जेणेकरून त्यांचं काही तुटफूट होत नाही. तर पूर्णतः आपला हा जो सी व्हरायटीचा प्लॉट आहे हा 1 एकरचा आहे आणि इथं पूर्णतः तुम्हाला प्रत्येक लाईनमध्ये सेम ग्रोथ दिसेल, कुठेही कमी जास्त ग्रोथ दिसणार नाही. मागच्या साईडला पण एकदा दाखव कशा पद्धतीनं ग्रोथ झालेली आहे, की फक्त मी इथे उभा राहिलो आहे म्हणून इथला व्हिडिओ शूट केला असा नाही, सगळीकडे तुम्हाला सेमच ग्रोथ दिसेल. त्याचं कारण असं आहे, कारण जे स्टिक सिलेक्शन आपण करतो ते चांगल्या पद्धतीचं करतो, त्याच्यामुळे तुम्हाला ग्रोथ सगळीकडे सेम दिसते. तर माझा मोबाईल नंबर एकदा मी नंतर डबल सांगतो. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. याच्यावरती मला कॉल करा. आणि मागचे माझे यूट्यूबला माझे दुसरे पण व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये मदर प्लॅन दाखवला आहे, ते पण व्हिडिओ पहा. हा जो आहे आपला नवीन प्लॉट आहे. नवीन प्लॉटमध्ये सुद्धा, नवीन प्लॉट असताना सुद्धा या फ्रूटची साईज चांगली झालेली आहे. अवकाळी पावसामध्ये पाऊस पडल्यानंतर याची साईज अजून वाढेल. इथे अवकाळी पाऊस एक दोन पाऊस येऊन गेले अवकाळी पाऊस, त्याच्यामध्ये हे कळी लागलेली आहे. यावर्षी ड्रॅगन फ्रूटचा सीझन लवकर सुरू झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण बेसल डोस वगैरे हे सगळ्या गोष्टी आपण यूट्यूबला टाकणार आहेत. आपण काय खताचं मॅनेजमेंट करतो या सगळ्या गोष्टी मी शेतकऱ्यांसाठी प्रोव्हाइड करणार आहे. तर माझे पुढचे व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला बेसल डोसमध्ये काय भरायचं आणि आम्ही खताचं मॅनेजमेंट कसं करतो याच्यावर एक संपूर्ण व्हिडिओ बनवणार आहे 15 ते 20 मिनिटाचा, तो नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद.